Star media news live.
मी साहेबांना फार विनंती केलो जाऊन की साहेब, मी तुमचा जुना कार्यकर्ता आणि तुम्ही मला तिकीट का डावलता? तर नाही म्हणले, मला 50 फोन आलेत बोले गावातून आणि तुम्हाला 100% तिकीट देणार. मी म्हणलं, जर मला तिकीट देणार तर तुम्ही 50-50 लाख रुपये काय जमा केलेत? तुम्ही सगळ्यांकडून 50-50 लाख रुपये घेतलेत, आम्हाला सांगायचं होतं. आम्ही पैशानं कमजोर पडलो म्हणून त्यांनी आम्हाला तिकीट कापलं.
हे निष्ठावंताची नाही आहे का?
इथली भाजपा काय इथलीच नाही, पूर्ण नांदेड शहरात 80-81 प्रभाग उमेदवार आहेत, त्यापैकी फक्त 19 लोकांना त्यांनी भाजपच्या लोकांना तिकीट दिलं. म्हणजे ह्यांनी काय केलं, ते बलवंत सिंग गाडीवाले, वीरेंद्र सिंग गाडीवाले, दोघं बाप लेकाला, त्या स्वामी आणि पैसेवाला, त्याच्या बायकोला तिकीट, त्याला तिकीट, सगळ्या निष्ठावंताला डाळून यायला आपल्या सगळ्या परवा परवा पार्टीत आलेला देशमुख माजी उपमहापौर, त्यालाही तिकीट दिलं त्यानं. म्हणजे असं कुठं राहते का? कार्यकर्त्याचा बळी घेतला यांनी सगळ्यांचा. परंतु त्यांनी आमचा काही विचारच केला नाही आणि त्यांच्या एका सांगण्यावरून आम्ही प्रवेश केला भाजपमध्ये. आणि 100% धडा शिकवशाल राहणार. इथली नाही, नांदेड शहराची पूर्ण जनता जागृत झालेली आहे. यांनी जो खेळ माजवला आहे, हिरवा भाजप केला आहे MIMचा, त्याचाही रिझल्ट लागेल, देव यांना बघून घेईल.
कोणालाही पैसे मागितलेले नाहीत, कोणाकडून पैसे. माझं अशोक चव्हाणांची कारकीर्द गेल्या 50 वर्षाची आहे.
सर, पूर्ण प्रभागामध्ये उमेदवार देता आले नाही.
ठीक आहे, ज्या ठिकाणी आमचे उमेदवार निवडून याची शक्यता दिली नाही आम्ही, फॅक्ट आहे ना.
वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह. मी मागील 30 वर्षापासून अशोकराव चव्हाण साहेबाचा एक निष्ठावान कार्यकर्ता म्हणून साहेबासोबत काम केलं. कधी बी मी माझी निष्ठा इतकी होती की साहेबांना जे म्हणले ते माझ्यासाठी पत्थरची लकीर होती, दगडाची रेष होती. पहिल्यांदा मला 2 वेळी उमेदवारी नाकारण्यात आली. यावेळी सुद्धा मला उमेदवारी नाकारण्यात आली. सर्वेमध्ये, त्यांच्या सर्वेमध्ये बी माझं नाव 1 नंबरवरती होतं. मी काल फॉर्म भरलं होतं भाजपमधून, माझ्या फॉर्मवरती भाजपमधून भरण्यात आलं. आजपर्यंत, आज 12 वाजेपर्यंत बी मी वाट बघितली त्यांचे फोनची. अमरभाऊ सोबत बी आज सकाळी बी बोलणं झालं, DP Sawant साहेबासोबत बी, अमिता भाभीला फोन लावलं, मी साहेबाला फोन लावलं, चव्हाण साहेबाला, मला काय बी प्रतिसाद भेटलं नाही. तर आज मला धनुष्यबाण हे चिन्हाकडून मला उमेदवारी भेटण्यात आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, हेमंत पाटील, गटनेता आमदार बोंढारकर साहेब, बालाजी कल्याणकर साहेब, त्यांनी मला उमेदवारी दिली. मला उमेदवारी दिले म्हणून त्यांचा मी धन्यवाद करतो. जनतेची सेवासाठी मी सदैव तत्पर तत्पर राहील. मागील 30-40 वर्षापासून माझी सेवा आहे, जनतेची सेवा करत राहतो मी. माझे ट्रस्टच्या माध्यमातून स्वर्गरथ, ॲम्ब्युलन्स, शवपेटी सगळे हे करतच राहतो. तर माझं हेच जनतेला म्हणणं आहे की मला त्यांच्या दरबारामध्ये तर न्याय नाही भेटलं, तुमच्या दरबारामध्ये मला न्याय भेटल. तुम्ही हे जे उमेदवारी मला दिलेली आहे धनुष्यबाण, आमचे सगळे पॅनलला निवडून आणणार, हेच सगळे जनतेच्या चरणी मी विनंती करतो.
30 वर्षापासून तुमच्या घरावर अशोक चव्हाणचे साहेब फोटो होते, कार्यालयात पण होते, आज तुम्ही प्रत्यक्षात काढलात.
मी धनुष्यबाण शिवसेनामध्ये प्रवेश केला म्हणून मला काढावं लागलं, त्याच्यासाठी मी काढलो, रिस्पेक्टफुली काढलो. त्यांची फोटो वगैरे मी माझ्या घरामध्ये काढून ठेवलेलं आहे. तर
कोणाच फोटो लागला?
आता एकनाथ शिंदे साहेब, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांची फोटो लागली.